नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक महत्त्वाची आनंदाची अपडेट समोर येत आहेत. लाडक्या बहिणींना आता पुन्हा पंधराशे रुपये मिळणार आहेत. म्हणजेच एकदा डिसेंबरचे पंधराशे रुपये मिळालेले आहेत, परंतु आता पुन्हा पंधराशे रुपये सरकारचं देण्याचं ठरलेलं आहे. तर नेमकं काय आहे सरकारचा आत्ताचा प्लॅन काय आहेत आणि भविष्यातील प्लॅन काय असणार आहेत याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आपल्या Marathi Mastermind या चॅनलवर प्रथम व्हिजिट करत असाल तर नक्की आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओलाही लाईक करा. तर लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस आता राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. तसेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदेंनी येथून मागे आपला कार्यभार सांभाळला. कार्यकाळामध्ये ladki bahin yojna ही सुरू करण्यात आलेली होती, परंतु आता ते चर्चेचा विषय राहिलेले नाहीत. त्यांची चर्चा सध्या कमी होताना दिसत आहे, ते आपल्याला जास्त प्रमाणात दिसतसुद्धा नाही. पण खरं श्रेय बघायचं झालं ladki bahin yojna सुरू करण्यामध्ये तर ते त्यांचंच आहे. त्यामुळे आपल्याला त्यांनाही विसरून चालणार नाही. त्यातले त्यात अजित पवार यांनीसुद्धा आपला वित्तमंत्रीपदाचा कार्यभार सुरळीतपणे सुरू करून लाडक्या बहीण योजनेसाठी पैशांची तरतूदसुद्धा केलेली आहे. मागीलच अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी पुढील दोन ते तीन महिन्यासाठी चौदाशे कोटी रुपयांची आणखीन तरतूद करण्यात आली. म्हणजेच पैसे अपुरे पुरत पडत असताना आणखीन चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. तर ह्याच चौदाशे कोटी रुपयांचा वापर आता होताना दिसत आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला डिसेंबर महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते मिळालेले आहेत. सरकारचा प्लॅन असा होता की तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकत्र द्यायचे, म्हणजेच एकत्र तीन हजार रुपये द्यायचे. परंतु विरोधकांनी जास्त हल्लाबोल केल्यामुळे सरकारने तुम्हाला जे काही डिसेंबर महिन्याचे होते ते पैसे देऊनच टाकले. नाहीतर जे काही तीन हजार मिळणार होते ते तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदर मिळणार होते आणि ते एकत्र म्हणजे डिसेंबर महिन्याचे पंधराशे आणि जानेवारी महिन्याचे पंधराशे असे ते एकत्र मिळणार होते. परंतु सरकारची कामकाज व्यवस्थितरित्या चालू असताना विरोधकांनी जास्त हल्लाबोल केला, खोटी आश्वासनं दिली असंही विरोधक म्हणाले. त्यामुळे तुम्हाला डिसेंबर महिन्याचे आणि जानेवारी महिन्याचे पैसे एकत्र न देता फक्त डिसेंबर महिन्याचेच पंधराशे दिले आणि जानेवारी महिन्याचं नंतर बघू असं ठरवलं. तर आता त्याबाबतच एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकारने पुन्हा पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता हे पंधराशे रुपये देण्याचा जो काही निर्णय झालेला आहे त्यामध्ये त्यांचं सर्वात महत्त्वाचं पाऊल असणार आहे की मकर संक्रांतीच्या अगोदर लाडक्या बहिणींना पैसे त्यांच्या खात्यावर द्यायचे आहे. मकर संक्रांत आपल्याला माहितीच आहे, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपली मकर संक्रांत आहे. त्या मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर किंवा त्याच्या अगोदर सरकार महिलांच्या खात्यात पैसे टाकण्यास इच्छुक आहे. त्यासाठी लवकरात लवकर कॅबिनेटची बैठक घेऊन हे पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात थेट वर्ग कसे करता येईल यासाठी सरकार प्रयत्न करत आहेत. जशी कॅबिनेटची मान्यता मिळेल, आपल्याला माहितीच आहे, पंधराशे रुपये द्यायचे ठरले तर संपूर्ण मंत्रिमंडळाचा निर्णय एक असतो. जोपर्यंत मंत्रिमंडळाची बैठक होत नाही तोपर्यंत पैशाचं वितरण करता येत नाही. त्यामुळे जशी कॅबिनेट बैठक होईल त्या कॅबिनेटमध्ये पैशाची तर व्यवस्था केलेली आहे, परंतु फक्त सही मान्यता मिळणं गरजेचं असतं. जशी ती मान्यता मिळेल तसंही महिलांच्या खात्यावर पैसे टाकले जाईल असं सरकारचा प्लॅन आहे. त्यामुळे कशी पण कॅबिनेट बैठक जी आहे ती मकर संक्रांतीच्या काही चार पाच दिवस अगोदर बसून.
त्यामध्ये ही मान्यता मिळवायची आहे. त्यामुळे सरकारचा अधिक अधिक प्रयत्न आहेत की महिलांना जे काही पंधराशे रुपये आणखीन द्यायचे आहे, जे तीन हजार द्यायचे होते, परंतु विरोधकांच्या हल्लाबोलमुळे पंधराशे पंधराशे रुपये म्हणजे डिसेंबरचे पंधराशे वेगळे आणि जानेवारीचे पंधराशे वेगळे, असे जे काही जानेवारीचे पंधराशे आहे ते सुद्धा आता द्यायचे ठरलेले आहेत आणि ते मकर संक्रांतीच्या अगोदर देण्याचे सरकारचं ठरलेलं आहे. त्यामुळे महिलांना लागोपाठ डिसेंबरचे पैसे आणि जानेवारीचे लगेचच पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला डिसेंबरचे पैसे खूप उशिरा मिळाले, म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे मिळाले. आता डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यात जरी पैसे मिळाले असतील तरी आता सरकार स्टेबल झालेलं आहे, सरकार स्थिर झालेलं आहे. त्यामुळे सरकार आता पैसे वाटपासाठी मागे पुढे बघणार नाही. सरकारने पैशाची सुद्धा तरतूद केलेली आहे. आता जानेवारीचे पैसे हे जानेवारीच्या सुरुवातीला म्हणजेच मकर संक्रांतीच्या अगोदर देण्याचं सरकारचं ठरलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही तुमचे पैसे आहेत, जे काही पंधराशे रुपये आहेत ते तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदरच मिळतील अशी महत्त्वाची माहिती मिळत आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमच्या अकाउंटमध्ये आणखीन पंधराशे रुपये जमा होणार आहे. आता डिसेंबर महिन्याचे पैसे कोणकोणत्या महिलेच्या खात्यामध्ये जमा झाले त्या महिलेने नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कोणत्या महिलेचा अजून एक रुपयासुद्धा जमा झालेला आहे त्या महिलेने सुद्धा कळवा. बाकी आणखीन काही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलीच लाडक्या बहीण योजनेसंदर्भात पुढचे जे काही एकवीसशे रुपये देण्याचं सरकारचं ठरलेलं आहे त्याबाबतही माझ्याकडे काही अपडेट आहेत त्या मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे, आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओलाही लाईक करायचं आहे. भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.